नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आणि फेसबुकमध्ये लातूरातील माजी नगरसेवक, भाजप शहराध्यक्ष, तसंच विरोधी पक्षनेते, एक महाराष्ट्र उद्योग आघाडीचे पदाधिकारी आणि लातूरच्या साहित्य कला संस्कृती क्षेत्रात अग्रभागी असलेले सुधीरजी धुतेकर आपणास बोलणार आहेत. एका बाजूला रेना लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड 3 टर्म लढले, दुसरा कुणीही माईचा लाल तिकडं जायला तयार नव्हता, पण सुदैवानं दुर्दैवानं योगायोगानं त्यांचा पराभव झाला आणि लगेच तुम्ही सगळेजण मिळून मग abhimanyu pawar, संभाजीराव किंवा ज्यांनी ज्यांनी विधानसभेला म्हणजे छुपा उघड विरोध केला ती माणसं अर्चना पाटलाचं नाव घ्यायला म्हणजे दबकत आहेत. आणि त्यात म्हणजे त्यांनी पंतप्रधानाला आणि गृहमंत्र्याला भेटलं, यामुळं तुम्हा सगळ्यांना मिरची लागली. त्यामुळं तुम्ही जाणीवपूर्वक देशमुख धार्जिणी भूमिका घेत आहात, यावर तुमचं काय मत आहे?
बद्दलजे तुमचं मला खरंच कौतुक वाटतंय. आता ह्याच्यातला एकही शब्द कट करू नका, मी सांगतो तुम्हाला, ह्याच्यातला एकही शब्द कट नाही करायचा.
क्यों म्हणा हा हा हा
मला तुमचं खरंच कौतुक वाटतंय. काय होतंय की तुम्ही म्हणजे आता हे शब्द योग्य मला माहित नाही, पण तुम्ही समजा तुमच्या भगिनी आहेत समजा, असं समजून तुम्ही एखाद्या माणसाच्या फार लवकर प्रेमात पडता आणि तेवढंच त्याच्या विरोधात आहे तुम्ही पटकीने जाता.
नाही बिनधास्त. हा, नाही नाही, ह्याच्या अगोदर की तुम्हाला काल काँग्रेसमध्ये असलेले बीजेपी मध्ये घेताना तुम्हाला गोड वाटतंय, ट्रकभर पुरावे म्हणले की ते तुम्हाला चलतंय, डाकू म्हणून तुम्ही म्हणतात ते तुम्हाला चलतंय, आणि मी कशाला प्रेमातून काय मिळतंय मला?
आता एक गोष्ट आहे साधी आहे, निवडणूक आहे.
पक्ष आम्ही या ठिकाणी amit deshmukh विरुद्धची लढाई म्हणून आम्ही आहोत, कारण amit deshmukh हा हुकुमशहा, तानाशहा आणि हमकरेसो कायदा करणारा आमच्या नरडीला, आमच्या म्हणजे दस्तूर खुद्द माझ्या नरडीला नख लावायचं पाप केलं त्यानं. मांजर आपला जय जवान कारखाना, निलंगेकरचा कारखाना कब्जा केला. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मला तुमचं कौतुक या गोष्टीचं वाटतं की तुम्ही कधी उघड, कधी अंदरून, कधी मिलीभगत, हे काय नेमकं काय चालू आहे? आणि अशा परिस्थितीत पुन्हा एकदा गेल्या वेळा संभाजीराव, रमेश अप्पा, अरविंद पाटील, तुम्ही सगळ्यांनी, अभिमन्यू, सगळ्यांनी मिळून महानगरपालिका आणली आणि गेली, पण तुमच्या सामूहिक प्रयत्नातून. आणि आता सुदैवानं, दुर्दैवानं, योगायोगानं आपण जर संभाजीरावचे भाषण ऐकले, अभिमन्यूचे भाषण ऐकले. अहो सुधीरजी, ज्या बूथवर मायनस गेले भाजपचे उमेदवार, ते संयोजक होतो आणि आता मी स्टेबल झालोय आणि आता मी लक्ष देतो म्हणला आणि सगळे भाजपचे मुख गळून गप बसले.
हो,
म्हणजे नेमकं हे वळून तर जसं मुंडे देशमुख विलासराव ही फिक्सिंग होतं, तसं देवेंद्र फडणवीस आणि अमित देशमुखचं फिक्सिंग. मग सुधीर तू तिकडून ये रे, प्रवीण तू तिकडून ये रे, तू अभिमन्यू असं कर रे, अशा तर इन्स्ट्रक्शन लातूरला बर्बाद करायच्या वरून तर नाहीत ना.
आता हे सगळं झालं तुमचं.
कॅमेरा पण हा लाईव्ह लाईव्ह हा हा काय कट नाही करणार.
हा कॅमेरातच मी एकही शब्द कट करायचं नाही, मी सांगतो लाईव्ह चालू द्या.
हा
माझं वैयक्तिक असं मत आहे की जेव्हा माननीय देवेंद्रजींनी तिकीट दिलं, समजा थोडक्यात तुम्ही ज्यांच्याबद्दल बोलता अर्चना पाटला, त्यांना तिकीट दिलं, त्यांनी योग्य आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यांनी समजा अभिमन्यूला आमदारकीची जिम्मेदारी दिली, मला कुठेतरी प्रदेश कार्यक्रमात सदस्य केलं, अजून संभाजीराव पाटलांना आमदार केलं, अजून रमेश अप्पाचं काय असेल, म्हणजे ते लगेच वेळ किंवा चुकीचं झालं का त्यांचं?
हम्म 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 हम्म
हा झाला पहिला भाग. दुसरं, तुमच्या डोक्यातलं कायम एक मी म्हणजे अनेक वर्षाचा मला अनुभव आहे, मी स्पष्टपणाने तुम्हाला सांगतो, मला असं वाटतंय की तुम्ही आता जे सांगितलं की देशमुखांनी तुमच्या नरडीला नख लावलं म्हणून जर तुमचा विरोध असेल तर ते तुमचा वैयक्तिक संबंध आहे.
हा करेक्ट आहे. अजम्पशन. हा बोला बोला बोला. हा माझा नाही, जय जवान कारखाना.
ऐका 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 ऐका, ते सांगतो
ऐका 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 ऐका, माझा एकट्याचा नाही. तुम्ही एक सुज्ञ नागरिक म्हणून सांगा, लातूरमध्ये थकबाकीदार किती लोक आहेत? तुमची दाक्षी बसली होती का? तुम्ही माझे मित्र आहात ना, मग तुम्हाला त्यावेळा बोलता नाही आलं का? आम्हाला कुणाच्याही विषयी वैयक्तिक बोलायचं नाही. जय जवान कारखाना परवानगी नसताना सर काय केलं? कुलूप तोडलं. तुम्ही दरोडा amit deshmukh टाकताना गप्पा बसता. संभाजीराव पाटलांनी निलंगेकर कारखाना बाजूला काढून घेतला आणि जाणीवपूर्वक लातूरमध्ये बेजली तिकीट दिलं. आणि त्याचबरोबर किती सभा झाल्या लातूर शहरामध्ये? कोण कोण आला?
कशा सभा होत्या तुम्ही परत मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एकदा ऐकून घ्या, म्हणजे तुम्ही एकदा विषय थांबवून तेवढं संपवा, पुन्हा मी तुम्हाला उत्तर देतो.
हा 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 हा
अर्चना पाटलांच्या तिकीट दिल्यानंतर देवेंद्रजींनी मराठवाड्यात कुठं सभा घेतली हे मला तुम्ही सांगा. आमचं वैयक्तिक मत आहे, ठीक आहे.
बरोबर आहे. हा
तुम्हाला सुधीर दुत्तेकर नाही चालत, तुम्हाला देवीदास काळे नाही चालत, तुम्हाला अजित पाटील कव्हेकर नाही चालत, तुम्हाला प्रेरणा होनराव नाही चालत, तुम्हाला बसवराज पाटील नाही चालत, तुम्हाला खुब्बा नाही चालत. हे काय चाललंय तुम्ही म्हणजे कशासाठी हा विषय? आणि मला दुसरं असं मत आहे माझं वैयक्तिक की देशमुख धार्जिनी भूमिका लोक घेतात का नाही मला माहित नाही, पण तुम्ही घेता. कारण काय आहे माहिती का, कुणाचं तर ऐकून म्हणजे तुम्ही, मला असं वाटतं की ह्या विधानसभेच्या काळामध्ये असेल, लोकसभेच्या काळामध्ये असेल, देशमुखाच्या विरोधातल्या सगळ्या भूमिका, सगळे विषय मी तुमच्या समोर मांडलेत.
हा
आणि त्याच्यामुळं एवढंच नाही, मी तुमच्या समोर मांडत असताना तुम्ही आठवा, दिलीपराव देशमुखाच्या निवडणुकीत माझ्याकडे पहिल्यांदा मांडवली करण्यासाठी आलेला माणूस रामेश्वर बद्दल आहे, पैसे घ्या म्हणून सांगणारा मला.
हा हम्म हम्म
दुसरा, विक्रमसिंग चव्हाणाच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल, केशवराज मंदिरात मी बसलो होतो, विक्रमसिंगकडनं फॉर्म मागे घ्या, हे सांगण्यासाठी आलेले तुम्हीच आहेत. पण मी माझ्या माझ्या परिणामी लढलो, मला जसं जमल तसं. माझं वैयक्तिक एक मत आहे बद्दलजी तुम्हाला की ठीक आहे.
ह्याच या मांडवलीवर बोलतो.
नाही नाही, एक मिनिट ऐका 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 माझा ऐका आता.
नाही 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 नाही, तुम्ही देशमुखाकडून तुम्हाला मी माणसं उभा करतो, तुम्ही कचऱ्याच्या टेंडरमध्ये छुपे पार्टनर म्हणून तुमच्यासाठी.
हो हो, छुपे नाही, छुपे नाही, ओपन.
हा हा, आणि काय पुन्हा MIDC मधल्या जमिनी घेताना म्हणजे तुम्ही काय बी केलं की स्वतःच हित नाही, आणि आम्ही एखादा मुद्दा मांडला की स्वतःच हित का सुधीरजी?
2 मिनिटात सांगतो ते सुद्धा ऐका ना. नाही नाही, आता ऐका ना, मी तुम्हाला सांगतो. MIDC जमीन मी केव्हा घेतली आहे?
हा, सांगा ना, तुम्हीच सांगा ना.
केव्हा घेतली आहे? 2019ला घेतली आहे.
त्यावेळेस कोण होता ठरवायचं नाही, तुमचा अभ्यास आहे आणि काय ठरवायचं
तुम्ही ठरवायचं, ठरवायचं तुम्ही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, विलासराव होते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, 2019ला मी जागा घेतली.
हा हा, मग कोण होत? हा, कुणाचा?
काय संबंध आहे माझ्या विरोधात? देशमुखाचा जमिनीत जागा घेताना म्हणतो ना MIDCतला.
हा, हम्म
दुसरा विषय, कचऱ्याच्या ह्याच्यात ओपन राहिलो. आजही भाजपच्या सगळ्या लोकांना माहिती आहे आणि मी ओपन सांगतो तुम्हाला.
हम्म
ज्यावेळेस आंदोलन झाले कचऱ्याच्या विरोधामध्ये, रुचेश जयवंशींनी ज्यावेळेस हायकोर्टात अमित देशमुखाच्या विरोधात अफिडेव्हिट दिलं, ते कसं दिलं हो तुम्हाला माहिती आहे?
हम्म हम्म. नाही, आमचं काय, आमचा ते धंदा नाही.
मी भाजप, तुम्ही बोललाच म्हणून सांगतो, मी भाजपचा अध्यक्ष होतो.
हा
अमित देशमुखांना 7 वेळेस टेंडर काढावं लागलं. संजय कांबळे इथला स्थानिकचा दलित माणूस, संघाचा स्वयंसेवक आहे, त्याला अमित देशमुखांनी काम करू दिलं नाही आणि त्याला काम करू दिलं नाही म्हणून 8 वेळेस त्याचं टेंडर काढायला लावलं आणि त्याला काम द्या म्हणून म्हणायला 100% मी गेलो अमित देशमुखाकडे.
हा
त्याचं कारण असं आहे, आता बाहेरचा माणूस तुम्ही आणला, मी कधीच डिनाय करत नाही कुठली गोष्ट, मी खोटं नाही बोलत, मी कॅमेऱ्याच्या समोर सांगतोय. संजय कांबळेला ज्या वेळेस हायकोर्टात जायची वेळ आली त्यावेळेस सांगणारा मी होतो आणि हायकोर्टात संजय कांबळे गेला म्हणून 8 वेळेस टेंडर निघाला आणि अमित देशमुखांनी त्याला काम नाही करू दिलं.
हम्म
मग ज्या वेळेस अमित देशमुखांनी काम नाही करू दिलं, 9व्या वेळेस कसं करू दिलं? माझ्या सांगण्यावर करून दिलं. रमेश पवार आयुक्त होते, रमेश पवारांनी टेंडर निघाला, रमेश पवाराला प्रेशर केला अमित देशमुखांनी की टेंडर रद्द करा.
हम्म हम्म.
रमेश पवारला सांगितलं टेंडर जर रद्द केलं तर मी काय करेन तू बघ.
कोण म्हणला?
100% मी म्हणलं त्यांना, अमित देशमुखांची इच्छा होती टेंडर रद्द करून त्याला द्यायचं नाही संजय कांबळेला.
हा हा,
मी सांगितलं ते जर रद्द करायच्या भानगडीत पडला तर मी कोर्टात जाईन. आज दुर्दैवानं रमेश पवार नाही आहेत आपल्यात, वारले ते आयुक्त मागत.
कधी? हा.
पण मी वाजवून सांगितलं त्यावेळेस की टेंडर रद्द नाही करता येणार, तुमच्या विरोधात कोर्टात जाईन आणि मी देवेंद्रजीकडे तुमच्या विरोधात मी बसन जाऊन म्हणून 100% वाजवून केलं. आणि संजय कांबळेला कचऱ्याचं टेंडर मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे? या लातूर शहरातल्या 650 दलित समाजातल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन काम केलं, कुष्ठरोग्याला काम करून कुष्ठरोग्याला सोबत घेऊन काम केलं. कशासाठी पाठीमागे व्हायचं आहे?
मग आता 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 ज्या वेळेस बाहेरचा गुत्तेदार आला, असं काय घडलं की तुम्ही गप्पा बसलात?
नाही ऐका ना, काय करायचं आम्हाला ऐकून घ्या. 2 वेळेस ऐका, 2 वेळेस संजय कांबळे हायकोर्टात गेला.
आम्हाला काय करायचं म्हणजे? हा
हायकोर्टाने दोनदा इन्स्ट्रक्शन दिल्या त्यांना की टेंडरच्या अटी शर्ती हे करा, कमी करा म्हणून. ज्या माणसाला संजय कांबळेला त्याचे 15 कोटी रुपये अडकलेत महापालिकेचे, तुम्हाला माहिती आहे?
माहित आहे ना.
भीक मागायला त्याला काही दिवसांनी.
हा,
आत्ताच त्याची परिस्थिती अशी आहे की अनेक कर्मचारी त्याच्या घरी जाऊन बसतात. ते विषय असा आहे की कुठंतरी थांबलं पाहिजे, हा विषय संपला पाहिजे.
बरोबर आहे. हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे त्यानं माघारी हटला. त्याची जर इच्छा असती तर वाजून मी त्याच्यासोबत अजून राहिलो असतो. आणि बद्दलजी भाजपमधल्या सगळ्या लोकांना मी सांगितलं होतं त्यावेळेस की तुम्ही आंदोलन नका करू त्याच्या विरोधामध्ये, त्याची आधी अडचण समजून घ्या, 100% काम खराब झालं का 100% झालंय.
हम्म हम्म
आणि ह्याच विषयात माझ्या तत्कालीन महापौरच्या त्यावेळेस भांडणं झाले होते. माझं तुम्हाला सांगणं आहे, देशमुखाच्या जवळ जवळ म्हणून भाजपमधल्या सगळ्या लोकांना बदनाम करताना त्यावेळेस तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या बोलण्यानं देशमुखाला मदत होती का आमच्या?
हम्म
तुम्ही आता विधानसभेच्या निवडणुकीचं पाहिलं, आम्ही काय पार्टीने केलं आणि काय नाही हे सांगायची कॅमेऱ्यासमोर मला गरज नाही आहे.
हम्म हम्म
पण ज्या देवेंद्र फडणवीसांनी उमेदवारी दिली, ज्या देवेंद्र फडणवीसांनी बाकीच्या सगळ्या व्यवस्था दिल्या, त्या देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये अनेक लोक त्यांच्या आजूबाजूचे नाही त्या ठिकाणी नाही त्या पद्धतीने बोलतात. आम्ही शांत बसतो,
हम्म
आम्ही गप्पच बसलो ना का? तर भाजपमधलेच लोक हे बोलतायत म्हणून.
हम्म
पण हे असं नाही चालणार ना. म्हणजे एका बाजूला भाजपमधल्याच लोकांच्या विरोधात तुम्ही बोलायचं, आम्ही कधी विचारलं म्हणजे हा काही विषय जाहीर पब्लिकमध्ये नाही आहे.
हम्म
तुम्ही जसं म्हणता ना जय जवानला amit deshmukh जाऊन कुलूप तोडलं, कुणाच्या ताब्यात होता जय जवान? कुणाच्या ताब्यात होता?
सरकारच्या.
कसा सरकारच्या ताब्यात होता?
कुणाच्या होतं?
ज्या वेळेस टेंडर काढायचं होतं त्यावेळेस बसवराज पाटलांच्या नावावरती कोण चालवायला लागलं होतं? कुणाच्या ताब्यात होता? का नाही तिथले लोक स्थानिक किंवा तिथले माजी संचालक मंडळ जे जुनं होतं ते कोण amit देशमुखच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली?
कोणते बसवराज पाटील?
मी साईच्या आज भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नावावरती एकदा टेंडर त्याचं झालं होतं आणि ही दुसऱ्यांदा टेंडर करायची वेळ आली ना त्यावेळेस आम्ही देशमुखांनी ताब्यात घेतलं इलिगली. आमचं असं मत आहे की त्यावेळेस का नाही chakurkar मधले फॅमिलीमधले कुणी शैलेश पाटील आज काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस म्हणून सांगतात ना, का नाही त्यांनी तक्रार केली आम्ही देशमुखांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये? नाही का नाही गेले? तेच चालवतो ना. तुमच्या नावाने मला जे माहिती आहे मी ते तुम्हाला सांगतो. जय जवान कारखाना अमित देशमुखांनाच मिळणार होता, अमित देशमुखांनी टेंडर भरलं होतं. कुणाकडे तुम्ही गेलात आणि कुणाची मांडवली करून कुणाबरोबर तुमचे संबंध आले आणि मग तुम्ही ते टेंडर काढून घेतलं अमित देशमुखांनी कुणाच्या सांगण्यावरती? ह्याचं उत्तर मिळायला पाहिजे ना. पण हा काही जाहीर हे करायचा विषय नाही आहे. पार्टी म्हणून मला काही लिमिटेशन्स आहेत, मी हे बोलणार नाही. पण फक्त एका गोष्टीचं उत्तर देतो मी, हे पक्षांतर्गत गोष्टीवर बोलणार नाही. पण तुम्ही देशमुखाच्या बाबतीत म्हणता ना, तुम्ही देशमुखाच्या बाबतीत मला आठवत आहे, मी तुम्हाला अजून परत एकदा त्याच विषयात सांगतो. दिलीपराव देशमुखांच्या निवडणुकीमध्ये मी पैसे घ्यावे म्हणून सांगणारे तुम्ही होतो, मला खंडूगुरूकडून घेऊन गेलेले तुम्ही होतो. खंडूगुरूंनी सुद्धा त्यावेळेस मला म्हणले होते, म्हणजे आधीच जबाबदारी म्हणतो, खंडूगुरूंनी त्यावेळेस सांगितलं होतं की तुम्ही काढून घ्यायला पाहिजे होतं फॉर्म म्हणून.
आपण सायगावच्या, ऐकून घ्या, आपण सायगावच्या दर्ग्यावर होतो.
मी तुम्हाला सांगितलं हो, सायगावला जाऊन आल्यावर
सुधीर देशमुख मत खरेदी करणार, तुम्ही मत खरेदी करू शकत नाहीत.
नाही नाही
तुमच्यासारख्या माणसाचा बळीचा बकरा होऊ नये. मी तुम्हाला जे बोलत होतो, पैसे घ्या म्हणजे मी काय दिलीपरावचा दलाल भडवा हस्तक नव्हतो.
पैसे घेऊन या आलेले बोलणारे हे सगळे वेगळे होते.
वेगळे तुमचे मित्र आहेत.
<clears throat> तुमचे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत आणि तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून तुमच्याच काही मित्रांनी काय जाणीवपूर्वक त्यांची तुमची भेट होऊ दिली नाही.
<laughs>
मी कधीच कुणासाठी मांडवली करत नाही. करायचीच वेळ आली तर सुधीरसाठी, मायनॉरिटीसाठी आणि गरिबासाठी प्रामाणिकपणे केलेली आहे. हा, आणि तुम्ही मान्य करावं लागेल.
ऐका, मला मान्य, ऐका ना, ऐका, मान्य आहे.
नाही नाही, आता हे बोला. हा, पदर मांडवली धंदा जर केला असता करोडो रुपयाचा बँक बॅलन्स, नो बदली, नो भरती, नो आउट ऑफ वे.
आता तुम्हाला मी सांगतो, ऐका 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 ऐका. खरं तर ह्याला चांगल्या पद्धतीने उत्तर मला देतात. तुम्ही तो विषय दुसरीकडे न्यायला.
हा
मला तुम्हाला फक्त हे दोन महत्वाचे विषय होते आजचे.
हा हा
माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, देशमुखाच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलताना देशमुखाच्या विरोधातले कागद आतापर्यंत कोण काढले, हायकोर्टामध्ये त्यांच्या केसेस कुठं चालल्या, कागद घ्यायला तुम्ही माझ्याकडे आला होतात. त्याच्यानंतर तुमच्या माहितीसाठी देशमुखाच्या विरोधात जे जे मला करता येतं ते करत आलो मी आतापर्यंत. रुची जयवंशींनी असं सहज दिलं नव्हतं हायकोर्टात ॲफिडेविट की amit deshmukh आंनी माझ्यावरती प्रेशर आणलं म्हणून. त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोच ना. फक्त चार लोकांचं ऐकून जे होतं ना तुमचं, तुम्ही थोडंसं त्याची सत्य माहिती घेत चला. संभाजीराव, abhimanyu pawar, rameshappa karad ह्यांच्याबद्दल बोलताना सुद्धा तुम्ही थोडं ह्या गोष्टीचा विचार करा की ह्या लोकांच्या आयुष्यात संभाजीराव 4 वेळेस निवडून आहेत, rameshappa karad मागचे 3 निवडणुका पडले, 2 निवडणुका पडले, 1 निवडणूक निवडून आले. abhimanyu pawar मागच्या अनेक वर्षापासून काम करतोय. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते करतात. त्यांच्या आयुष्यात काय चाललं काय नाही ह्याचा तुम्ही कधीतरी विचार करत जा. ठीक आहे, हे 2-3 आमदार तुम्हाला सापडले असेल. अनेक लोकांची परिस्थिती अशी आहे की वार्डाचं तिकीट नाही मिळत, वर्षानुवर्ष काम करतात. काही लोक बाहेरून येतात आणि डायरेक्ट विधानसभेचं तिकीट घेतात. आम्ही काही तक्रार कधी नाही करत. आणि त्याच्या पुढचं तुम्ही त्या विषयावर एकदा वेगळा एपिसोड करा, माझी इच्छा आहे विधानसभेच्या विषयावरती मी बोलायला तयार आहे. फक्त काय आहे, काही गोष्टी अशा असतात की जाहीरपणानं मला नाही बोलता येत, तुम्हाला पत्रकार म्हणून बोलता येतात. अनेक गोष्टी आहेत.
मी नाही, देवेंद्रजी वरती माझा
देवेंद्रजीवरती तुम्ही जे म्हणता ना देवेंद्र फडणवीस, तुम्ही म्हणता ना देवेंद्रजींनी सभा किती घेतल्या, देवेंद्रजींनी मराठवाड्यात कुठंच नाही सभा घेतल्या आणि कुठंच सभा न घेता 20 पैकी 19 जागा निवडून आल्या. एक जागा का पडली ह्याचा विचार त्यांनी करायचा. आणि त्यांनी अशा पद्धतीनं समजा तुम्ही असताल, तुम्ही जास्त प्रेमा जवळची माणसं म्हणून किंवा अजून कोणी असेल, देवेंद्रजीच्या बाबतीत, पक्षाच्या नेत्याच्या बाबतीत अजिबात बोलायचं नाही, हे चालणार नाही.
नाही कशाचा आमचा
abhimanyu pawar असेल, संभाजीराव असतील, प्रदेशाचा अध्यक्ष बसले तिथं, संघटन मंत्री बसले, त्यांच्यापाशी जाऊन तक्रार करा ना तुम्ही. जाहीरपणानं कसं तुम्ही बोलू शकता ते? आणि हे असं नाही चालत. माणसं गप्प बसतात ह्याचा अर्थ असा नाही आहे. निवडणुकीत काम करायचं म्हणून मी घरी गेलो, माझं बोलणं नसताना
का बरं बोललो नव्हतं?
का ते त्यांना विचारा ना. निवडणुकीत काम करायचं म्हणून मी घरी गेल्यावर मला काम नाही दिलं. मी माझ्या घरी, मी आज सांगतो, भागवत कराड, राष्ट्रीय सचिव अरविंद मेनन, बाकीचे अनेक जण माझ्याकडे येऊन बसले 4.5-5 तास. आम्ही सगळी यंत्रणा तयार केली शहरातली आणि त्यांनी सांगितलं की ह्यांना काम कुठलं द्यायचं नाही शहरामध्ये.
काय करायचं हे कुठं सांगायचं आम्ही? पण हे जाहीरपणाने मी बोलायला नाही पाहिजे आज.
पक्षाला बोलायला पाहिजे ना.
नाही नाही, जाहीरपणाने ही मी बोलायला, मी बोलाल ना पक्षाच्या पातळीवरती बोलाल, आज जाहीरपणाने नाही बोलायला पाहिजे.
नाही नाही, हे तुम्ही हा
पण हे कसे विषय असे आहेत की बद्दलची नाही सांगता येत आम्हाला काही, अशी गोष्ट आहे. आणि देशमुखाच्या बाबतीमध्ये एवढंच नाही, तुम्हाला अजून चार गोष्टी सांगतो, वेगळे विषय वेगळे एपिसोड करा, कारण महत्वाचा विषय बाजूला पडतो या सगळ्या बातमीमध्ये.
नाही नाही, तुम्ही विधानसभेच्या वेळेस ऐका, एक मुलाखत दिली, आपल्या 3-4 मुलाखती करायचं ठरलं.
ऐका ना, ऐका चला. हा, दोन मुलाखती झाल्या आपल्याकडे.
हा, आणि पुन्हा काय झालं की तुम्ही काय
तुम्ही हा तुमचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं तर वेगवेगळे विषय घेऊन आपण बोलू.
हा
दोन मुलाखती झाल्या तर तुमचा मला निरोप नाही, त्याच्यानंतर मी काय मागे लागणार थोडंच आहे.
हा हा, मी काय पैसे मागताव का?
आणि त्याच्यामुळं नाही नाही नाही, ऐका ना, तसा विषय नाही आहे.
मागे जरी लागलं तर सुधी. हा,
कुठल्या विषयावरती करायचं आणि काही नाही. तुमच्याबरोबर दोन मुलाखती दिल्यानंतर तर 2 दिवस तुमच्याबरोबर गावं फिरलो ना मी.
कोणत्या गावात?
आपण दर्शनाला गेलो, देवदर्शनाला इकडे तिकडे.
हा
हे कसं आहे, निवडणुका चालू असतानाच ना.
हा,
माझं असं मत आहे की हे सगळे विषय आहेत ते वेगळे, लाईव्ह मध्ये कधीतरी ह्याच्यावरती वेगळी चर्चा करा. म्हणजे काय होतं की हे जे आज दोन महत्वाचे स्टेडियमचा ह्याचा विषय तो एकदा हे करा. का नाही हो स्टेडियमच्या बाबतीत तुम्हाला जे वाटतंय ना, त्यांनी का नाही स्वतःची भूमिका नाही मांडायची?
कोण?
विधानसभा लढली ना अर्चनाताईंनी, त्यांनी स्वतःची भूमिका मांडली पाहिजे ना आता.
हा, बरोबर आहे.
हा, पण मी पक्ष म्हणून त्यांचा संबंध नाहीये, माझा कार्यकर्ता म्हणून मी माझी भूमिका मांडतो. कुणाला काय वाटतंय हा वेगळा भाग आहे.
नाही नाही, अहो सुधीर,
आणि माझं असं मत आहे की तुम्हाला त्यांच्याबद्दल वैयक्तिक प्रेम किंवा पार्टी म्हणून असेल, आपण वैयक्तिक एकत्र बसू, त्यांच्या सोबत बसू.
नाही नाही नाही,
आणि ह्या सगळ्या नेत्याचे ना ह्याचे त्यांनी नाव घ्यायचे कारण नाही आहे, त्यांच्या जवळच्या लोकांनी घ्यायचं नाही आणि आम्ही नाही. आमच्यावर अन्याय झाला, आम्ही नाही कधी एका शब्दाने बोललो.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे असा विषय नाही आहे, आपण करू बद्दल त्याच्यावर.
या निमित्तानं बऱ्याच गोष्टी मोकळ्या चाकळ्या झाल्या आणि कोण कोणाची मांडवली करतय हे मी काय करतोय, आणि अपघातानं आपण सागावच्या बाबाचा आशीर्वाद घेऊन येऊ म्हणून गेलो आणि आपल्या गप्पा चालू होत्या की किती पैसे, मला वाटतंय सुधीर सत्यजित म्हणला एवढे कोटी म्हणजे किती पैसे, किती मोठी बॅग लागल वगैरे वगैरे.
हा,
हा आपला मनोरंजनाचा भाग होता. आणि नंतर बॅगा घेऊन येणारे माणसं
पण मी घेतलं नाही हे पण सांगा.
नाही नाही घेतलं नाही म्हणजे घेऊन नाही.
तेवढ्या मोठेपणा नाही केलं त्याला.
मुंडे साहेबांनी तुम्हाला,
तुमच्या माहितीसाठी मी सांगतो तुम्हाला, मी मुंडे साहेबांना सांगतो,
मुंडे साहेब नाहीत, आणि मुंडे साहेबांनी म्हणजे गप लढायचा.
लढलो ना मग.
हा हा
आणि तुम्हाला जे वाटतं ना की तुमचं नुकसान होईल म्हणून मला सायगावला सांगायला गेलता, निवडणुकीतला जय पराजय आमच्या दृष्टीनं महत्वाचा नाही.
हा.
पार्टीनं सांगितलंय लढायचं, आम्ही पडू नाही तर येऊ, आमच्या दृष्टीनं पार्टीचा आदेश अंतिम आहे. त्याच्यामुळे असा विषय होत नसतो बद्दल, या सगळ्या गोष्टी चालतात.
सुधीर, तुम्ही फार प्रामाणिक भाजपचे आणि देशमुख विरोधी आहात, हे लातूरलाच नाही तमाम महाराष्ट्राला ठाऊक आहे. तुम्ही अनेक गोष्टी माझ्या तुम्हाला तुमच्या मला, कारण सुज्ञ राजकारणी असं वागत नसतात, मीही सुज्ञ तेवढा नसेल म्हणून मी बोलतोय. मी तुमच्या तुम्ही माझ्या उकाळ्या पाकाळ्या काढायचं म्हणलं आणि मला चाकूरकरावर प्रेम, सुधीरवर द्वेष असा कधीच नाही. जर असतं वाजवा टाळ्या म्हणून आपण 2000 अंक काढून फुकट एक पैसा न घेता दिले आणि मला महापौर करत असला तर लढतो, नसता लढत नाही म्हणणारे सुधीर दुत्तेकर येणाऱ्या निवडणुकीला या प्रभागातून लढावं आणि भाजप निष्ठा काय ही सिद्ध करावी.
हे अंक दिले मला काढून. मान्य आहे. 100%.
ती माझ्यासाठी नाही, कारण तुमच्यासारखा जाणकार, सुज्ञ, आर्य चाणक्य, भीष्म पितामह आणि सगळीकडं जनसंपर्क अभियान आणि कांबळे च्या मदतीसाठी कांबळेचा अन्नदाता दादा काय या सगळ्यांनी म्हणून यथा अवकाश जे जे करायचं ते ते केलेलं आहे. मला आनंद झाला. निश्चित विषय स्टेडियम कडून या ठिकाणी फुटबॉल, व्हॉलीबॉल काय आणखीन बुद्धिबळ हे झालं, पण बरं झालं की या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण खूप गोष्टी मोकळ्या बोललो. आणि राहता राहिला विषय देवेंद्र फडणवीस किंवा अजून कोणी GR बदलला असेल किंवा प्रतापराव पाटील चिखलीकरांची कन्या म्हणतात की पप्पाला फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही तिकडं जा आणि मी इकडं भाजपत राहा, असो, हे तुमच्या माझ्या लेवलच्या गोष्टी नाहीत. या संदर्भात काल एक जण म्हटलं हे दूरदृष्टी असते आणि सगळे पक्ष संपवायचे असतात. कोणतरी म्हणलं एक पक्षीय राजवट, त्यामुळं कधी कधी तुमचा बळी जातो, कधी कधी आमचा बळी जातो. ओटात एक पोटात एक बद्दल कधीच वागला नाही, नाही पटलं उघड विरोध केला. पण असो, तुम्ही सर्व प्रश्नाची अत्यंत निर्भीडपणे मोकळी चाकळी खरी खरी उत्तरं दिलीत, त्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. मित्र हो, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.